गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला गणपती बाप्पा मोरया. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या गणपती बाप्पाचं आगमन आहे, तर तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपल्या कोकणामध्ये सगळ्यांचेच गणपती आज येणार आहेत, तसेच आमचे देखील. तर आम्ही आता निघालो गणपती बाप्पांना आणायला. काही लोकांचे गणपती आदल्या दिवशी वगैरे आणतात, लांब वगैरे असतात, तर आमचे जवळ आहेत. तर आम्ही आजच्याच दिवशी सकाळी जाऊन गणपती घेऊन येतो. तर आता आम्ही निघालो गणपती आणायला. इकडे बघू शकता आपला पूर्ण कोकण सजला हिरवागार. आमच्या घराच्या समोर पण पूर्ण हिरवी शेती लावलेली आहे, इकडे तिकडे बघू शकताय. एक नंबर असा सीन आहे. आणि आम्ही बरोबर दहाला सगळे वाडीमधले गणपती आणायला जाणार आहेत. तर व्हिडिओ एक नंबर होणार आहे. आपल्या बाप्पाचं आगमन तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे, आमच्या कोकणच्या गणपतींचं आगमन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कुठेही जाऊ नका. तर आपण आता जाऊया तिकडे गणपती आणायला. आता सगळेजण येतील थोड्या वेळामध्ये, तर बोललो व्हिडिओ स्टार्ट करून ठेवूया. तुम्हाला आमचं पण डेकोरेशन दाखवतो. हे माझं घर आहे, इथे दादांचं वगैरे आमचे दोन गणपती इथे असतात खालती. त्याच्यानंतरला तिकडे वगैरे पूर्ण आमची वाडी आहे साईडला, हे बघू शकताय. हे इथे आमचं घर आहे, ते बाजूला आमच्या दादांचंच घर. ही साईडला पण घर आहेत, पण त्यांचे मुंबईला वगैरे गणपती असतात. इकडे बघू शकता पुढे ह्या साईडला पण सगळे आमची घर आहेत. आणि हे आमचं मेन घर आहे वरचा कुळगत. तर तिथला गणपती आम्ही काल आणला. तर टी शर्ट पण बघू शकताय, आजच आमच्या टी शर्ट आल्यात मुंबईवरून, गजानन स्पोर्ट्स करून छापून घेतल्या. जर तुम्हाला छापायच्या असेल तर नक्की यांना भेट देऊ शकता. तर व्हिडिओ तुम्ही बघा. आता पाऊस पण येतोय, खरं म्हणजे पावसाने सुरुवात केली. एक दोन दिवस पाऊस नव्हता आणि आज काल तर भयानक पाऊस लागला. आज थोडा गणपती आणताना तरी पाऊस नको पाहिजे, कारण दरवर्षी मी बघतोय गणपती आणताना पाऊस नसतोच. अशी कधी परिस्थिती नाही आली आहे की छत्रीतून गणपती बाप्पाला बंद करून आम्ही गणपतीला घेऊन आलोय. तर आज पण गणपती बाप्पाची अशी काही कृपा असावी की पाऊस जावा, आणि जाईलच नक्की, मला तरी माहिती आहे. थोडाफार आता आलाय आपलं स्वागत करायला. आपल्या गणपती बाप्पाच्या स्वागताला पाऊस तर आलाच पाहिजे, कारण पावसाशिवाय पण मजा नाही आहे. पण थोडाफार तरी पाऊस गेला पाहिजे. आता बघूया पाऊस जातोय का. तसं आपला गणपती बाप्पा जर पाऊस घालवेलच. तर बघूया आपण जाऊया आता मस्तपैकी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. काय रे डेकोरेशन झालंय, दाखवतो तुम्हाला. तिरुपती बालाजींचं डेकोरेशन मागे फोटो लावले.
अरे वा, ये वाजवत ये. बाबू पण चाललाय ढोल बिल घेऊन मस्तपैकी एकदम. आवाज चला तर सगळे निघालोय मस्तपैकी, बघू शकताय पाट वगैरे घेऊन. अं, थोडे पुढे गेले आहेत आमच्या वाडीमधले सगळे. तर मस्तपैकी आपण आगमनाला निघालोय आपल्या गणपती बाप्पाच्या. अं, पाऊस पण थांबलाय, देवाने ऐकलं. मी मगाशीच बोललो की थोडा पाऊस थांबला पाहिजे. तर गणपती बाप्पाची एवढी तरी कृपा आहे आपल्यावरती की आपल्याला कधी भिजवत येता येत देत नाही. म्हणजे आपला पाऊस ज- जेव्हा आपण गणपतीला घ्यायला जातो तेव्हा पाऊस नसतोच खरं म्हणजे. तसंच आज गेलाय पाऊस. तर बहुतेक पब्लिक पुढे गेलंय, आता आपल्याला दिसेलच. अं, समोर पण बघू शकता आपला कारखाना इथे जवळच आहे, एक, अं, पाच मिनिटावरती आमच्या घरापासून कारखाना आहे गणपती बाप्पांचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपला गणपती समोरून पण एक येतोय, जाऊया जरा. झाकून वगैरे आणतात कारण पाऊस होता कंटिन्यू मध्ये म्हणून. गणपती बाप्पा मोरया. अरे या या. अरे वा गणपती बाप्पा शाबास. नाही गणपती बाप्पा, अरे मोरया मोरया.
गणपती आहे नामकरी आहेत गावातले.
होय होय. ए चला रे. तर आपण कारखान्याच्या इथं आता आलोय. सगळ्या जणांनी गणपती बाहेर वगैरे घेतले, आपला गणपती पण घ्यायचा आहे बाहेर. तर सगळे तयारीत थांबले वाट बघत. गणपती बाप्पा येतात अजून वरून आले. हा गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती आले. काय सांगा? या.
मोरया.
देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली, या वेड्या पिशा भगताना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा तुरताही अगमनाची. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा, घेऊन या निघालो सुख आमच्या घराला. देवाचा देव माझे घरी आयला हो, देवाचा देव माझे घरी आयला हो, देवाचा देव माझे घरी आयला हो.
गणपती बाप्पा.
चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
गणपती बाप्पा
हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे ला.
मंगल मूर्ती. मित्रांनो, फायनली आपले बाप्पा आपल्या घरामध्ये आलेले आहेत. अं, पाऊस तर नव्हता नशिबाने, म्हणजे मी मगाशी बोललोच होतो की पाऊस तेव्हा बघितलाच असाल की जेव्हा मी मगाशी व्हिडिओ करत होतो तेव्हा पाऊस होता आणि मी बोललो पण नंतरला पाऊस येणार नाही, कारण आपला बाप्पा आपल्या पाठीशी. आणि दरवर्षी असंच असतं की आम्ही जेव्हा गणपती आणायला जातो तेव्हा नक्कीच पाऊस जरी असला तरी गणपती आणणारा पाऊस बिलकुल नसतो. आम्हाला असं कधीच नाही झालं की आम्ही छत्रीतून गणपती बाप्पांना घेऊन आलोय. तसंच आज पण झालं, एवढा मोठा भयानक पाऊस सकाळी लागून गेला, त्याच्यानंतरला गणपती यात्रा पाऊस गेला. तर असो, आपल्या बाप्पांचं फायनली आपल्या घरामध्ये आगमन झालेलं आहे.
सगळ्यांच्याच घरामध्ये तुम्ही बघितलाच असाल, आमच्या पूर्ण वाडीमधले गणपती आलेत. तर व्हिडिओ हा अजून होणार आहे पुढे, तर आपल्याला व्हिडिओ बघायचा आहे. संध्याकाळची आरती, भजनं वगैरे, आता नैवेद्य वगैरे दाखवायचं. आमच्या घरामध्ये देखील मोदक वगैरे बनतात, तर मोदक वगैरे पण तुम्हाला दाखवतो. मला तर माहिती आहेत कशा प्रकारे बनवतात, तरी पण आमचं बाजूचं घर आहे दादाचं वगैरे, तिकडे पण दाखवतो नेऊन. आणि संध्याकाळी प्रत्येकाच्या घरामध्ये कशा प्रकारे आज आरत्या केल्या जातात. आज आमच्याकडे खरं म्हणजे पाच दिवसाचे गणपती असतात तेव्हा आमच्याकडे आजपासूनच भजनं ठेवतात. तर आज भजनं नाही ठेवले, आज फक्त आरत्या होणार आहेत. आणि आरतीला एवढा मजा असते, एवढी धमाल असते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल, मला पण माहिती आहे. आणि आम्ही काय मजा करतो ती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, तर आपण आता जाऊया मोदक वगैरे बघायला, कशा प्रकारे तिकडे दादाची वगैरे तयारी आहे, पूजा वगैरे करतो ते पण तुम्हाला दाखवतो. तर जाऊया, तर चला. तर बघू शकता इकडे मस्तपैकी आपले बाप्पा बसले आतमध्ये आणि आमची श्रीषा इथे मस्तपैकी रांगोळी काढते. हाय श्रीषा, इकडे बघ, हाय कर, हाय, वा वा, काढा काढा.
फोन कुठे आहे?
आमची अन्वी आहे आणि श्रेया, श्रेया काय झाडू काढते.
अरे फोन दे ना.
आपले बाप्पा वगैरे मस्त इकडे बसले आहेत, ते बघू शकता. पूजा वगैरे आताच केली आहे, पूजा वगैरे झाली आणि आता आपलं आतमध्ये मोदक वगैरे चालू आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. आमचा देव आहे इथेच, देवाच्या बाहेरच बरोबर आम्ही बाप्पा बसवतो. आमचं जुनं घर गेल्या वर्षीच आम्ही नवीन घर बांधलंय. इकडे मोहित वगैरे बसलाय, आपला गौरव. हा शाबास, कोसळा खाली. तात्या पण बसले आहेत. आपला गणपती बाप्पा मस्तपैकी, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ए तेल टाक गौरव याच्यामध्ये, आहे ना खाली आहे खरं. तर आपल्या इकडे मोदक तयारी चालू आहे. आमची श्रीषा वगैरे मोदक बनवते, वहिनी पण आमच्या. वा,
झाले झाले हे विदाऊट साच्याचे मोदक.
विदाऊट साचेचे मोदक. तिकडे बघ ते, वा बनवा बनवा. आमच्या वहिनी एक्सपर्ट आहेत मोदक बनवायला. दोघी बाजूलाच बसले, पुढे त्या साईडला जातो मी. मोदक तयार, एका मिनिटाच्या आत मोदक तयार पण झाला. वा, इकडे दाखव असा, ते मस्त आहे. रेडी. वा शिष्य बनवा आता फटाफट, आकार पण देते. वा
माझी स्टाईल.
शाबास, तिला कडा दिसत नाहीत ना. मस्त मोदक असं पकड हातात. तर आपली तर पूजा झाली आहे, आता बघूया बंटी दादाची पूजा झाली आहे काय. चाललोय मस्तपैकी सोहळं वगैरे घालून पूजा करतो दादा. तर इकडे पण पूजा चालू आहे.
इकडे बघूया मोदकाची तयारी कितपर्यंत आली आहे ती. आपल्या तानेबाईची चालू आहे वाटतं, मोदकाचं पीठ वगैरे मळतायत वहिनी. हो तानेबाई हो, ही भाकऱ्या वाजते इकडं, मोदक करायचे ते भाकऱ्या चालू आहेत.
काय करू नकोस.
इकडे मोदक झालेत तयार, किती आठ मोदक झालेत. जिकडे बघावं तिकडे जल्लोष चालू आहे आपल्या बाप्पाच्या आगमनाचा. सगळीकडे गाणीच वगैरे वाजतात, म्हणजे आत्ताचा जे वातावरण आहे एक नंबर वाटतं. खरं म्हणजे ह्याच आठवणीत आपल्याला गणपती बाप्पाच्या की चार पाच दिवसा पाच ते सहा दिवसाच्या आठवणी घेऊन आपल्याला पूर्ण वर्ष त्या आनंदामध्ये काढायचं असतं, पुढच्या वर्षी वाट बघत बघत. तर खूप मस्त वाटलं, आमचं आगमन पण मस्त झालं, सगळी तयारी झाली, पूजा वगैरे, आणि आता नैवेद्य दाखवायचं आहे. तर त्याच्यामुळे मी आता निघालो आहे केळीची पानं काढायला. आपण जाऊया तिकडे, पानं वगैरे फटाफट काढून घेऊन येऊया, नैवेद्य वगैरे दाखवूया बाप्पाला. मोदक पण बघितला ना मागाशी झालेत आमच्या घरचे रेडी. तर आता आपण निघालोय केळीची पानं काढायला. पानं काढून झाले की मस्त की फटाफट नैवेद्य दाखवून झाला की संध्याकाळी लगेच आरती चालू करणार आम्ही. सूर्य वगैरे घेतले आपल्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी. केळीची पानं काढायला आलोय केळीच्या बागेत. आमची छोटीशी बाग आहे इकडं. आपल्याला कापायच्या आता जिभेची पानं काढायची आहेत. तर बघूया, जिभेचं पान दिसत नाही दादानी कापला न बहुतेक नाही. हा इथे एक कापून घेऊया पटकन. हे दिसतंय जिभेचं पान. अजून तिथे एक आहे. पानं वगैरे घेतलेत काढून. आता जाऊया आपण आणि नैवेद्य वगैरे दाखवून घेऊया. परत एकदा आपल्या कोकणातली सगळी घरं गजबजली आहेत गणपती बाप्पाच्या आगमनाने. तर हे पाच दिवस खूप मजा आणि खूप धमाल करायची आपल्याला. तर आपण बाप्पांना नैवेद्य दाखवलेला आहे, हे बघू शकताय. तर नैवेद्य दाखवला आहे आपण बाप्पांना, मस्तपैकी नैवेद्य वगैरे दाखवून झाला. आता वाजलेत पावणे दोन वाजलेत आणि आता नैवेद्य दाखवून वगैरे झालाय गणपती बाप्पाला वगैरे इथे. आणि तर आपली बत्ती वगैरे लावून झाली आहे बाप्पाची, आणि वाजले आता सव्वा सात वाजलेत. आणि आता आपण आता मी निघालोय आरतीला. आपल्या आरत्या वगैरे चालू झाल्यात. आमच्या मोठ्या घरातून आरत्या चालू झाल्या जातात. तर आपण आता तिकडे निघालोय, ते जाऊया कशा प्रकारे आमच्याकडे आरत्या केल्या जातात आणि आरतीला किती मजा केली जाते ते तुम्हाला दिसेलच आता. तर आपण जाऊया तिकडे, चला तर मग. तर आपल्या इथे आरती चालू आहे. गणराया.
मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया मोरया. बाळकाने तुझीच सेवा करू गाय, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुकाल कोटी.
देऊ अजून अजून देऊ.
नाही बरं झालं. नको नको.
मोरया मोरया. आणि या बाळगोपाळीन तुझी मनभावे सेवा केली आहे, पूजा केली आहे, तुझी आरती केली आहे, करून घे, सुखी ठेव, नोकरी धंद्यात
महाराजा महाराजा होय महाराजा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
有人。
आपल्या आरत्या वगैरे करून झाल्या आहेत. आता आपली प्रसादी आहे एवढी जमलेली, ती सगळी वाटायची आहे. खोबरं, सगळी फळं वगैरे, सगळे नारळ फोडलेत आणि नवसाचे पेढे आहेत, लग्नाचे पेढे ठेवलेले आहेत. हे सगळे बसले, प्रसादी वगैरे घेऊन झाले की जाणार. तर वाजलेत किती? बारा. हाय. पावभाजी टाळ्या डिक्लेअर झाला, ह्या घरात पावभाजी भेटणार आहे आपल्याला. सगळे जोमात. ए कोणाकोणात पावभाजी पाहिजे? पाव खावाय रात्रभर धुमशान उडू. आबा आबा वडा कोणाकडे विचार, वडा कोणाकडे विचार, वडा वडा कोणाकडे विचार. ए मेनू सांगून ठेवा आजच. हा आबाकडे पावभाजी आहे मग. हा
आणि ह्याच्यानंतर आपण
<laughs> बरोबर आहे. भरणाच्या पहिल्या दिवशी डिक्लेअर व्हायला पाहिजे की कोणाकडे काय आहे. ए ए घे घे घे.
ए बारा दहा झाले घ्या, बरोबर बोलतोय, उद्या उठायचं आहे. तो कोण द्यायचं
आपण प्रसादी वाटतोय, म्हणजे आरतीला जमलेली प्रसादी आहे. या शेवटच्या घरात आम्ही वाटतो. अं, पहिल्या आरतीच्या दिवशी प्रत्येक अं, प्रत्येक घरामध्ये दोन दोन चार चार फळं देवाच्या इथली घ्यायची असतात प्रसादीसाठी आणि ती शेवटला आम्ही वाटतो. तर आता हे शेवटचं घर आहे आणि वाजले साडेबारा वाजले. हा.
पेरू पण लावा तर पेरू द्या.